नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 2 पाहूया. पाठ्यक्रमाचा अर्थ. अभ्यासक्रमानंतरची पायरी असते ती पाठ्यक्रमाची. पाठ्यक्रम म्हणजे एका इयत्तेचे एका विषयाचे घटक होत. अभ्यासक्रम हा स्तराचा असतो, तर पाठ्यक्रम एका विषयाचा असतो. अभ्यासक्रमाचा एक अविभाज्य भाग म्हणजे पाठ्यक्रम. अभ्यासक्रमात एकूण 5 घटक येतात. त्यामध्ये 1 सर्वसाधारण उद्दिष्टे, 2 पाठ्यक्रम. पाठ्यक्रमात पण 2 मुद्दे आहेत. त्यामध्ये पहिला आहे प्रत्येक विषयाची विशिष्ट उद्दिष्टे आणि दुसरा आहे घटक उपघटकांच्या स्वरूपात आशय समाविष्ट असतो. 3 महत्त्वाचा मुद्दा अध्यापन अध्ययन पद्धती अध्ययनानुभव, 4 मूल्यमापन पद्धती व तंत्रे आणि 5 संदर्भ पुस्तके यांचा समावेश असतो. तुम्ही शिक्षकांनी हे लक्षात घेतले पाहिजे की अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम या पूर्णतः भिन्न संकल्पना आहेत. पाठ्यक्रम म्हणजे सिलेबस एका वर्षापुरताच नेमून दिलेला असतो. एका विशिष्ट इयत्तेचा तो अभ्यास असतो. अभ्यासक्रमाच्या आधारे अभ्यासक्रमाच्या विशिष्ट उद्दिष्टांची पूर्तता करणे शिक्षकाला शक्य होत असते. पाठ्यक्रमातून शिक्षकाला वर्षभर राबविण्याच्या विविध उपक्रमांची व योजनांची माहिती मिळते. पाठ्यक्रमाच्या आधारे पाठ्यपुस्तके तयार केली जातात. अभ्यासक्रमातील गद्य, पद्य, व्याकरण यांचा समतोल राखण्याचे काम पाठ्यक्रम करीत असतो. तुम्ही मराठीचे अध्यापन करताना विद्यार्थ्यांच्या क्षमतांचा विकास करीत असता. या क्षमतांचे संतुलन राखण्याचे काम पाठ्यक्रम करतो. चांगल्या पाठ्यक्रमाचे काही निकष आहेत, ते लक्षात घेऊया. 1. पाठ्यक्रम हा अभ्यासक्रमाला अनुसरून असला पाहिजे. 2. पाठ्यक्रम हा वेळेत पूर्ण होणारा हवा. 3. वर्षात किती तासिकांचा अवधी मिळू शकेल याचा विचार करून पाठ्यक्रम तयार केलेला असावा. 4. पाठ्यक्रम हा व्यावहारिक जीवनाशी सुसंगत असला पाहिजे. 5. विद्यार्थ्यांच्या मानसिक विकासाचा विचार पाठ्यक्रम तयार करताना करावयास हवा. 6. विद्यार्थ्यांच्या भाषिक गरजांची पूर्तता करणारा हा पाठ्यक्रम असावा. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यातील संबंध समजून घेऊया. अभ्यासक्रमानंतरची पायरी असते ती पाठ्यक्रमाची. अभ्यासक्रमाचे प्रतिबिंब पाठ्यक्रमात पडते. एखाद्या स्तराची उद्दिष्टे विचारात घेऊन एखाद्या विषयाची एका विशिष्ट पातळीवर अध्ययनासंबंधी एका आशयाधिष्ठित संघटनात्मक योजना तयार केलेली असते ती अभ्यासक्रम होय.
पाठ्यक्रम मात्र एका वर्षापुरताच नेमून दिलेला एका विशिष्ट इयत्तेचा असतो. अभ्यासक्रमातील उद्दिष्टे पाठ्यक्रमातून तुम्हाला पूर्ण करता येतील. तुम्हाला वर्षभर अनेक उपक्रम योजनांची आखणी करावी लागते. हे उपक्रम योजना पाठ्यक्रमातून कळू शकतात. त्यानुसार त्या विशिष्ट इयत्तेसाठी त्या राबविता येतात. लक्षात ठेवा, अभ्यासक्रम एखाद्या स्तराचा असतो. उदाहरणार्थ इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिक स्तराचा अभ्यासक्रम, इयत्ता पाचवीचा मराठीचा पाठ्यक्रम असतो. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यांचा संबंध जवळचा असतो. काही पाठ्यक्रमाचे नमुने लक्षात घेऊया. इयत्ता नववीचा पाठ्यक्रम पाहूया. यामध्ये गद्य 64 पृष्ठे पैकी प्राचीन साहित्य 4 पृष्ठे, प्रस्तावना, टीपा, सरावासाठी प्रश्न इत्यादी वगळून. 2. पद्य 250 ते 300 ओळीपैकी 100 ओळी प्राचीन काव्य आहे. 3. पुरवणी एकूण 4 पुस्तके प्रत्येकी 100 पृष्ठे असलेली आहेत. पुरवणी वाचनामध्ये एकूण 4 पुस्तके आहेत, प्रत्येकी 100 पृष्ठे. प्रवास, चरित्र, नाटक, निबंध, लघुकथा या प्रकारातील पुस्तके त्यामध्ये असावीत. चौथा आहे लेखन. एकूण 10 निबंध असावेत, ज्यामध्ये चर्चात्मक, वर्णनात्मक, आत्मवृत्त, कल्पनाविस्तार असावा. व्याकरण पाहूया. त्यामध्ये समास, त्यामध्ये द्वंद्व समास असावा, अव्ययीभाव, नत्र तत्पुरुष, वृत्ते, पृथ्वी, मंदारमाला, दिंडी, अलंकार, रूपक असावा, अनन्वय, अतिशयोक्ती शब्द, सिद्धी, तद्भव आणि तत्सम, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, शब्दांच्या जाती, वाक्य संयोजन, संयुक्त वाक्प्रचारांचा अर्थ व उपयोग, लेखन नियमानुसार शुद्ध वाक्य लेखन. पत्रलेखन, निमंत्रण, अभिनंदन, आभार, चौकशी, मागणी, विनंती अर्ज. सातवा सारांश लेखन असावे, सुमारे 150 शब्दांचा उतारा असावा. आणि आठवा आहे आकलन, गद्य किंवा पद्य उतार्यावरील आकलन असावे. इयत्ता दहावीचा जो पाठ्यक्रम आहे तो पाहूया. नववी आणि दहावीचा पाठ्यक्रम साधारण सारखा असू शकतो. त्यामध्ये गद्य 64 पृष्ठेपैकी प्राचीन साहित्य, ज्यामध्ये प्रस्तावना, टिपा, सरावासाठी प्रश्न इत्यादी वगळून असतील. पद्य 250 ते 300 ओळीपैकी 100 ओळी प्राचीन काव्य असावेत. पुरवणी वाचन एकूण 4 पुस्तके, प्रत्येकी 100 पृष्ठे, प्रवास, चरित्र, नाटक, निबंध, लघुकथा या प्रकारातील पुस्तके असावीत. लेखन एकूण 10 निबंध असावे, ज्याच्यामध्ये चर्चात्मक, वर्णनात्मक, आत्मवृत्त आणि कल्पनाविस्तार असावा.
व्याकरणामध्ये समास, द्विगु समास, कर्मधारय बहुव्रीही, विभक्ती बहुव्रीही, नत्र बहुव्रीही. वृत्त, मुक्तछंद, आर्या, मंदाक्रांता, माहिनी, शार्दूल विक्रीडित. अलंकार, श्लेष, चेतना गुणोक्ती, दृष्टांत रूपक, वाक्यपृथक्करण, कोष्टकातील वाक्यसंयोजन, मिश्र केवल, लेखन नियमानुसार शुद्ध वाक्यलेखन, विरामचिन्हे वापरून वाक्यांचे पुनर्लेखन, वाक्प्रचारांचा अर्थ व वाक्यात उपयोग, व्याकरण चालवणे ज्यामध्ये जात, लिंग, वचन, विभक्ती, काळपुरुष. वरील पाठ्यक्रमाच्या स्वरूपावरून पाठ्यक्रमाचा अर्थ तुम्हास अधिक स्पष्ट झाला असेल. पाठ्यक्रम एका इयत्तेचा एका वर्षापुरताच असतो. इयत्ता 9वीचा आणि 10वीचा पाठ्यक्रम यात फरक दिसतो का? गद्य पृष्ठांची पृष्ठे सारखीच आहेत. पुरवणी वाचनाचे तेच प्रकार आहेत. लेखन प्रकारात बदल नाही. व्याकरणाचा मात्र त्या पुढील भाग म्हणजे इयत्ता 9वीला जी वृत्ते, समास, अलंकार आले आहेत ते सोडून दुसरी वृत्ते, समास, अलंकार इयत्ता 10वीसाठी नेमलेले आहे. तर इतरही व्याकरणाचा भाग बदललेला दिसतो. चढत्या क्रमाने पुढे पुढे पुढच्या वर्गातील पाठ्यक्रम बदलत गेलेला दिसतो. इयत्ता 11वी 12वीला माध्यमिक वरचा स्तर, उच्च माध्यमिक स्तर म्हटले आहे. 11वी व 12वीचा पाठ्यक्रम 9वी 10वीपेक्षा वरच्या पातळीवरील चढता उच्च श्रेणीचा असेल. इयत्ता 11वीचा मराठीचा पाठ्यक्रम पाहूया, ज्यामध्ये गद्य 80 पृष्ठे, त्यामध्ये परिचय व टिपा सोडून, पद्य 400 ओळींपैकी 100 ओळी, प्राचीन काव्य, स्थूल वाचन, प्रवास वर्णन हा वाङ्मय प्रकार, पृष्ठसंख्या सुमारे 60 असावी. या पृष्ठसंख्येत बसतील तेवढेच पाठ असावेत. लेखन एकूण 10 निबंध असावे, ज्यामध्ये निबंध चर्चात्मक, वर्णनात्मक, कल्पनाविस्तार, आत्मचरित्रपर, ललित निबंध असावा. सारांश लेखन, किमान 5 उतार्यांचा अभ्यास, आकलन, गद्यपद्य उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, पत्रलेखन, कार्यालयीन व व्यावहारिक, मुलाखत किमान 3, कार्यालयीन टिप्पणी, वृत्तांत लेखन, जाहिरात, भाषांतर. इंग्रजी उतार्याच्या निवड करताना स्तर लक्षात घ्यावा. इंग्रजीचे मराठी किमान 5 ओळीचा उतारा सुलभ मराठीत भरता यावा. व्याकरणामध्ये अलंकार, अर्थांतरन्यास, उत्प्रेक्षा, भ्रांतिमान, वृत्त, ओवी नववधू, भुजंगप्रयात, वाक्यरूपांतर, केवल संयुक्त प्रयोग, कर्तरी, कर्मणी भावे, वाक्प्रचार, म्हणी, पाठ्यपुस्तकातील समास, मध्यम पदलोपी, कर्मधारय, विभक्ती तत्पुरुष, विभक्ती तत्पुरुष. काळ सर्व, ज्यामध्ये स्थूल स्वरूपाचा परिचय असावा. लेखन नियमानुसार शुद्ध वाक्यलेखन महामंडळाने मान्य केलेले शुद्ध लेखनाचे सर्व नियम पाठ्यपुस्तकाच्या परिशिष्टात द्यावेत. इयत्ता 12वीचा मराठीचा पाठ्यक्रम पाहूया. गद्य 80 पृष्ठे, परिचय व टिपा सोडून. पद्य 400 ओळीपैकी 300 ओळी प्राचीन. स्थूल वाचनामध्ये 5 पाठ असावे, ज्यामध्ये ललित गद्य हा वाङ्मय प्रकार असावा. सुमारे 75 पृष्ठात बसतील एवढी पाठसंख्या असावी. लेखन एकूण 10 निबंध, ज्यामध्ये निबंध, चर्चात्मक, वर्णनात्मक, कल्पना विस्तार, सारांश लेखन, किमान 5 उतार्यांचा अभ्यास, आकलन, गद्य पद्य उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, पत्रलेखन, कार्यालयीन व व्यावहारिक, कार्यालयीन टिप्पणी, वृत्तांत लेखन, जाहिरात असावे. आणि 6 भाषांतर 5 ओळी, इंग्रजीचे सुलभ मराठीत, इंग्रजीतील उतारा निवडताना स्तर लक्षात घ्यावा. व्याकरण, अलंकार, ज्यामध्ये व्यतिरेक, अनन्वय, स्वभावोक्ती, वृत्तमध्ये पादाकुलक, अभंग, वसंतदलिका, वाक्यरूपांतर, मिश्र समास, द्वंद्व समाहार, इतरेतर, वैकल्पिक, कर्मधारय, बहुव्रीही. लेखन नियमानुसार शुद्ध वाक्य लेखन महामंडळाने मान्य केलेले शुद्ध लेखनाचे सर्व नियम पाठ्यपुस्तकाच्या परिशिष्टात द्यावेत. वरील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील सर्व इयत्तांचे पाठ्यक्रम तुम्ही वाचले, त्यातील फरक तुमच्या लक्षात आलेला असेलच. पाठ्यक्रम व पाठ्यपुस्तक यातील संबंधच लक्षात घेऊया. तुम्ही अनेक इयत्तांच्या पाठ्यक्रमाचे नमुने अभ्यासले. पाठ्यक्रमाचे स्वरूप तुम्ही लक्षात घेत आले आहे. पाठ्यक्रमात दिलेल्या पद्यांच्या ओळी, गद्यांची पृष्ठे, लेखनासाठी दिलेले लेखन प्रकार, व्याकरण यासाठी आशय पाठ्यक्रमात असतो, हे तुमच्या लक्षात आले आहे. आपण वर्गात आशयावरून अध्यापन करतो. हा आशय पाठ्यपुस्तकात असतो. पाठ्यक्रमावरून आशय ठरविला जातो. विविध साहित्य प्रकारातील, वाङ्मय प्रकारातील उतारे, पद्य प्रकारातील ओळी पाठ्यपुस्तकात समाविष्ट केलेल्या आहेत. स्तराच्या अभ्यासक्रमावरून या स्तरातील प्रत्येक इयत्तेचा एका वर्गात पाठ्यक्रम तयार होतो. पाठ्यक्रमावरून त्या त्या इयत्तांचे पाठ्यपुस्तक तयार होते, हे तुम्ही अभ्यासलेले आहे. अन्य शालेय विषयाची पाठ्यपुस्तके आणि भाषा विषयाची पाठ्यपुस्तके यात फरक आहे. अन्य विषयाची पाठ्यपुस्तके वर्गात अध्यापन करताना वापरली नाही तरी चालतात, पण त्यासाठी भाषाध्यापनाचा हा प्रमुख आधार पाठ्यपुस्तक हा आहे. पाठ्यपुस्तकातील आशयावरून भाषा आणि साहित्य शिकवीत असतो. अध्यापकांकडे पाठ्यपुस्तक हवे तसे भाषा अध्यापन चालू असताना सर्व विद्यार्थ्यांकडे भाषेची पाठ्यपुस्तके असणे गरजेचे असते. त्या अनुषंगाने आपल्याला शिकविता येते, कारण पाठ्यपुस्तकातील आशयावरून विद्यार्थ्यांवर भाषिक संस्कार केले जातात. अभ्यासक्रमाची उद्दिष्टे तुम्ही अभ्यासलेली आहेत, तीच उद्दिष्टे पाठ्यक्रमासाठी असतात. उद्दिष्टे पूर्ण करण्याचे साधन पाठ्यपुस्तक आहे. पाठ्यपुस्तक या साधनांच्या माध्यमाद्वारे उद्दिष्टे साध्य करण्याचा प्रयत्न शिक्षक करतात. ज्ञानार्जनासाठी, आनंद मिळण्यासाठी, साहित्याच्या आस्वादाची क्षमता निर्माण करण्यासाठी, आत्मविश्वासाचे सामर्थ्य वाढविण्यासाठी पाठ्यपुस्तकाचा शिक्षकांना व विद्यार्थ्यांनाही उपयोग होतो. मराठी भाषेतील साहित्य अत्यंत संपन्न आहे. या साहित्याला आध्यात्मिक विचारांची बैठक आहे. विविध साहित्य प्रकाराचा परिचय होतो तो पाठ्यपुस्तकातून. मराठी साहित्यात कथा, कादंबरी, नाटक, नाट्यछटा, निबंध, लघुनिबंध, चरित्र, आत्मचरित्र, प्रवासवर्णन, पत्रात्मक लेखन, काव्य यासारखे अनेक वाङ्मय प्रकार आहेत. ते सर्व आणखी विकसित होत आहेत. या अनेक प्रकारांविषयी अभिरुची निर्माण करण्याचे काम पाठ्यपुस्तक करते. जीवनाची जडणघडण पाठांच्या संस्कारामुळे होते. भावनांचा विकास पाठ्य आशयातून होतो. साहित्य वाचनाने विचारशक्तीही विकसित होते. पाठ्यपुस्तक हे भाषिक कौशल्य विकसित करण्याचे साधन आहे. मराठी भाषा अध्यापकांसाठी पाठ्यपुस्तक हे अनिवार्य साधन आहे. चांगल्या पाठ्यपुस्तकाची वैशिष्ट्ये पाहूया. मराठी विषयाचे पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमात नमूद केलेली उद्दिष्टे आणि विशिष्ट इयत्तेचा विद्यार्थ्यांना योग्य असा आशय याच्या मदतीने तयार केलेले जाते. भाषा विषयात पाठ्यपुस्तकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाठ्यक्रम पुस्तकाचा आकार, बांधणी, मुद्रण, चित्रे, मलपृष्ठ, मुखपृष्ठ इत्यादी गोष्टी पुस्तकाच्या बहिरंगात त्या येतात. पुस्तकाची वापरावयाची कागद स्वच्छ, पांढरा व जाड असावा. त्यावर मुद्रण स्पष्ट, शुद्ध व सुबक असावे. त्यासाठी वापरलेल्या अक्षरांचा टाईप म्हणजेच आकार विद्यार्थ्यांच्या वयानुसार मोठ्याकडून हळूहळू लहान होत जावा. लहान मुलांसाठी ठराविक मोठा आकार हवा. पाठ्यपुस्तकातील प्रत्येक पानावरील शब्दसंख्या, ओळी, प्रत्येक ओळीतील अंतर, शब्दाशब्दातील अंतर योग्य असावे. पानांच्या चारही अंगांना समान जोडलेले असावेत.
स्वतंत्र विचारांसाठी स्वतंत्र परिच्छेद, अक्षरांचा ठळकपणा या सर्वच गोष्टी पाठ्यपुस्तकात योग्य असतीलच तर पाठ्यपुस्तकाचे बहिरंग योग्य म्हणावे लागेल. पाठ्यपुस्तकाची बांधणी, शिवण मजबूत असावी. पाठ्यपुस्तकातील चित्रे विषयानुरूप अनुसरून मर्यादित असावेत. लहान मुलांच्या वर्गासाठी चित्रे अधिक व रंगीत असावी. वरच्या वर्गात चित्राचे प्रमाण कमी कमी होत जाईल. पाठ्यपुस्तक वाचण्याच्या दृष्टीने अतिशय सोयीचे असावे. किंमत माफक असावी. पाठ्यपुस्तकाचे बाह्य स्वरूप पाहून विद्यार्थी ते हातात घेतील, उत्सुकतेने चाळू लागतील. अंतरंगही वेधक आणि परिणामकारक असावेत. अंतरंगातील वैशिष्ट्ये पाहूया. 1. वेच्यांची निवड. पुस्तकातील वेच्यांच्या निवडीला भाषेच्या पुस्तकात अनन्यसाधारण महत्त्व आहे. वेच्यातून विद्यार्थ्यांचा भावनिक विकास व्हावा, भाषा ज्ञानात भर पडावी, मराठी भाषेतील साहित्याविषयी अभिरुची वाढावी, पाठ्यपुस्तकातून जिज्ञासा पूर्ती व्हावी, परिसराची जाणीव व्हावी, या सर्व गोष्टीच्या पूर्ततेसाठी साहित्यातून वेच्यांची निवड करताना विद्यार्थ्यांचे वय, आवडी, अनुभव क्षमता, शब्दसंपत्ती, आकलन इत्यादी गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. हे वेचे विविध साहित्य प्रकारातून निवडावे लागतात. वेचे फार मोठे, फार लहान असू नयेत. पद्य वेच्यांचेही विविध प्रकार लक्षात घ्यावे लागतात. फार कठीण, फार सोपे असू नयेत. गद्यात कथा वाङ्मय प्रकार लहान मुलांना फार आवडतो. त्यांना समजतील, पेलतील, संस्कार करतील असे उतारे, कथा निवडणे गरजेचे असते. निवड समितीतील सदस्यांचे यासाठी चौफेर वाचन हवे. प्रत्येक स्तरावरील व वृत्ती प्रवृत्तीचा सदस्यांचा अभ्यास हवा. कोणते लेखक, कवी कोणत्या वयातील मुलांना समजतील याचा विचार केलेला असावा. विविध साहित्यिकांचे उतारे, वाङ्मय प्रकार, बदल, जुने साहित्य, नवे साहित्य, कालखंडानुसार सर्व प्रकारच्या साहित्यांचा, वाङ्मय प्रकारांचा, प्रादेशिक बोलींचा, भाषा भगिनींचा परिचय पाठ्यपुस्तकातून व्हावा. मुख्य म्हणजे पाठ्यपुस्तक बोजड, रुक्ष होऊ नये. वेच्यांची निवड करणे तारेवरची कसरत असली तरी पाठ्यपुस्तक संस्कारक्षम, वाचनीय, आकर्षक असावे. 2. पाठ्यपुस्तक तयार करताना विविध आराखडे तयार करावेत. एक पाठ निवडण्यासाठी अनेक उतारे उपलब्ध असले पाहिजे. मराठी साहित्य समृद्ध आहे. मागे प्रसिद्ध केलेल्या पाठ्यपुस्तकात पाठ्यपुस्तकांचा अभ्यास करून नवीन पुस्तकात निवड करावी. साहित्याचे प्रातिनिधिक स्वरूप म्हणजे पाठ्यपुस्तक असावे. 3. वेच्यांचे संपादन. निवडलेले उतारा पाठ्यपुस्तकासाठी योग्य प्रकारे तयार करावा लागतो. संपादन करताना मूळ लेख किंवा कविता यात काटछाट करावी लागते, पण असं संपादन संक्षेप करताना मूळ कवितेला, रचनेला धक्का लागू नये, बाधा आणू नये. विद्यार्थ्यांच्या क्षमता लक्षात घेऊन किती लांबीचा उतारा त्याला वाचणे सुसह्य होईल हे लक्षात घ्यावे. 4. वेच्यांचा परिचय. वेच्यांचा परिचय शिक्षकांच्या, विशेषतः विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनार्थ असला पाहिजे. त्यावर पाठाची सर्वसामान्य कल्पना असावी. या पाठाच्या अभ्यासाविषयी उत्सुकता वाटावी. परिचयाची भाषा सोपी, सहज समजेल अशी असावी. लेखक वा कवीची अचूक व नेमकी माहिती यात असावी. पाठाचा वाङ्मय प्रकार, त्यांचे वैशिष्ट्य कळावे. तसेच लेखन आणखी कुणी कुणी केले याचीही माहिती व्हावी. 5. शब्दार्थ, संदर्भ आणि टिपा. विद्यार्थ्यांच्या शब्दसंग्रहाबद्दल जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे. विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह समृद्ध झाला पाहिजे. शब्दसमृद्धी जेवढी जास्त तेवढी विचारशक्ती समर्थ असते. शब्दार्थ विशिष्ट संदर्भात समजून घेणे एक कौशल्य आहे. सर्व शब्दांचे अर्थ सांगून टाकले तर विद्यार्थी विचार करणार नाहीत. मागील पाठातील शब्द आल्यास पुनरावृत्ती करू नये. शब्दा अर्थाबरोबर वाक्प्रचार, म्हणी या संदर्भ याचाही अभ्यास व्हावा. पाठातील काही संदर्भ ऐतिहासिक, भौगोलिक, वैज्ञानिक, पौराणिक, राजकीय, सामाजिक इत्यादी स्वरूपाचे असू शकतात. त्यांचा अर्थबोध विद्यार्थ्याला झाला पाहिजे म्हणून पाठाखाली सर्व संदर्भ दिलेले असावे. हल्लीच्या पाठ्यपुस्तकातून पाठाच्या शेवटी शब्दार्थ दिलेले आहेत. शिवाय वर्णानुक्रमे पाठ दिलेले आहेत. हीच रचना 8वी, 9वी, 10वीच्या पुस्तकात हवी होती. प्रश्न, स्वाध्याय आणि उपक्रम. उतार्यांचे आकलन कितपत झाले हे पाहण्यासाठी क्रमिक पुस्तकात प्रश्न देण्याची पद्धत आहे. पुष्पक प्रश्न पाठ्यपुस्तकात असतात. स्वयं अध्ययनासाठी प्रश्नांचा उपयोग व्हावा. वस्तुनिष्ठ, लघुत्तरी, दीर्घोत्तरी प्रश्न असावेत. प्रश्न हे सुद्धा उद्दिष्टांची पूर्तता करणारे असावेत. प्रश्न संदिग्ध असू नयेत, अचूक असावेत. विचारशक्तीला चालना देणारे प्रश्न असावेत. सौंदर्य शोधन करणारे प्रश्न असावेत. वेगळा विचार करावयाला लावणारे प्रश्न असावेत. पाठाच्या शेवटी अध्याय देण्याची पद्धत आहे, पण स्वाध्यायात नाविन्य आहे असावे. साचेबंध नसावा. अवांतर वाचन, परिसंवाद, मुलाखत घेणे, कल्पना विस्तार करणे, स्वभावचित्र रेखाटणे, चित्र काढणे, वस्तू तयार करणे, पत्र लिहिणे, नाट्य उतारा सादर करणे अशी विविध स्वाध्याय असावीत. विद्यार्थ्यांचे वय, आवडी, अनुभव, भाषिक क्षमता, परिसर, उतार्यांचे स्वरूप, उद्दिष्टे यांचा विचार करून स्वाध्याय असावेत. इयत्ता नववीच्या पुस्तकात असे अनेक नवीन स्वाध्याय आहेत. प्रत्यक्ष करून पाहण्यासाठी उपक्रम सुचविले आहेत. यात प्रामुख्याने संग्रह करणे, भेटी देणे, सहली काढणे, छायाचित्रे जमविणे, नाटक पाहण्याचा अनुभव घेणे, गीतांना चाली लावणे इत्यादी उपक्रमांचा समावेश असावा. उपक्रमात विविध स्पर्धांचे आयोजनही करण्यास सांगता येईल. स्वाध्याय व उपक्रम दोन्ही एकत्र असू नये. सातवा मुद्दा पाहूया, भाषा अभ्यास, शुद्ध लेखन आणि लेखन वाचन. भाषा अभ्यास, शुद्ध लेखन, लेखन वाचन स्वतंत्रपणे द्यावे, जे नववी दहावीच्या पाठ्यपुस्तकात दिले तसे दिले आहे. भाषा विशेष, वाक्प्रचार, अर्थसौंदर्य, ग्रामीण शब्द, आशय सौंदर्य वेगळे व दाखवून भाषाभ्यासात भर घालावी. पाठाच्या खाली शुद्ध लेखन या सदरात जे शब्द अशुद्ध लिहिले जातात ते देऊन शुद्ध लेखनाकडे लक्ष देण्यास सुचवावे. वाचन लेखनासाठी अधिक लक्ष पुरवावे. अवांतर वाचनासाठी बहुतेक ठिकाणी अनन्य पुस्तके सुचवावीत. या अवांतर पुस्तकात वाचनात नेमकेपणा असावा. उदाहरणार्थ, एखाद्या काव्यसंग्रहातील नेमकी एखादी कविता, तिचे शीर्षक द्यावे. लेखनासाठी अनेक विषय सुचवावेत. केवळ परिच्छेद लेखन, कल्पना विस्तार, वर्णन असे न देता विषय द्यावेत. आठवा मुद्दा, व्याकरण. व्याकरण पाठ्यपुस्तकातून उतार्यांच्या आधारे शिकविले जाते. कार्यात्मक व्याकरण शिकवणे किंवा शिकणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ते रुक्ष नीरस होणार नाही. बाहेरच्या पुस्तकातील उदाहरणे देऊन व्याकरण समजावून सांगण्यापेक्षा पाठ्यपुस्तकातील उतार्यातील कवितेतील उदाहरणे घेऊन विवरण करावे. म्हणूनच पाठाखाली व्याकरण भागात पाठ्यपुस्तकातील व्याकरण व उदाहरणे असावीत. नववा, भाषा भगिनींचा परिचय. पाठ्यपुस्तकात इतर भाषांतील अनुवादित उतारे असावेत. टागोरांचे लेखन बंगाली भाषेतून मराठी अनुवाद झालेले आहे, तो उतारा घ्यावा. संस्कृत आणि इंग्रजी या भाषांतील साहित्य उत्कृष्ट आहे, त्याचा समावेश पाठ्यपुस्तकात करून संकुचित वृत्ती दूर करता येईल. सर्वच भाषातील साहित्य दर्जेदार असते. साहित्यातून व्यक्त झालेल्या भावना सारख्या असतात हे कळेल.
दहावा, विविध वाङ्मय प्रकारांचा परिचय व्हावा. विविध वाङ्मय प्रकारांचा परिचय पाठ्यपुस्तकातून व्हावा. तसेच उतारे निवडावेत. प्राचीन किंवा अर्वाचीन असे प्रकार यावेत. प्रत्येक पाठ्यपुस्तकात हे येणार नाहीत तर स्तरावर तरी हे यावेत. जसे काळानुसार वाङ्मय प्रकार पडतात तसे साहित्य प्रकारानुसार प्रकार पडतात. उदाहरणार्थ गद्य व पद्य यामध्ये गद्यामध्ये जर पाहिले तर कथा, कादंबरी, नाटक, नाट्यछटा, चरित्र, आत्मचरित्र, ललित लेखन, प्रवास वर्णन, संवाद लेखन, पत्रलेखन असे अनेक साहित्य प्रकार आहेत. नवनवीन भर त्यात पडते आहे. काव्याच्या प्रांतातही अभंग, श्लोक, पोवाडा, लावणी म्हणजेच संत पंत, श्राव्य, आधुनिक भाष्य इत्यादी. 11वा मुद्दा पाहूया, आकलन शक्ती. विद्यार्थ्यांची आकलन शक्ती प्रत्येक वयात वेगवेगळी असते. ती लक्षात घेऊन पाठ्य उतारे निवडावेत. विद्यार्थ्यांना समजून घेणे अवघड वाटू नये. प्रत्येक स्तरावरील विद्यार्थ्यांची ग्रहण करण्याची क्षमता वेगळी आहे. त्यांनी तो उतारा, त्यातील विचार समजून घेऊन ग्रहण करावा. हे उतारे महत्त्वाचे, त्या दृष्टीने पाठ निवडावेत. प्रादेशिक बोलीचा परिचय व्हावा. वऱ्हाडी, कोकणी, खानदेशी, कोल्हापुरी अशा अनेक बोली आहे, भाषा आहेत. त्या बोलीतील विविध पूर्ण शब्द, लकब मुलांना कळावी म्हणून प्रादेशिक बोलीतील उतारेसुद्धा पाठ्यपुस्तकात असावेत. धन्यवाद.